Welcome back to Vinya Bhatkya. मुरुडमध्ये आहोत. आजचा मुरुडचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही आलो रोह्यावरनं. यावेळी मी अलिबाग रेवदंडा रोड नाही पकडला, कारण तो त्या रोडवर भरपूर ट्रॅफिक असतो. त्यामुळे तो रोड न घेता आम्ही सरळ रोह्यावरनं आलो आणि तो रोह्यावरचा रोड फार चांगलाच आहे. तिथे जास्त काय ट्रॅफिक नाही आहे. मध्ये आधी थोडासा खराब आहे, पण अदरवाईज रोड छानच आहे. मुरुडला आल्यानंतर आम्ही राहिलो होतो ते एका होमस्टेमध्ये, नागले साहेबांच्या होमस्टेला. त्याच्या आपण सगळं बघूच काय काय होमस्टेमध्ये तुम्हाला कसं मिळेल आणि काय प्रकारचं होमस्टे आम्ही एन्जॉय केलं. जेवण तर अप्रतिम जेवण, आम्हाला सी फूड मिळालं. थाळी सुरमई थाळी होती, पापलेट होते, मिक्स थाळी होती. फार सुंदर असं जेवण मिळालं. आणि आपल्या होमस्टेबद्दल आपण सगळी माहिती तुम्हाला मी देतो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो. तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही होमस्टेमध्ये इथे मुरुडला आला तर एन्जॉय करा.
हे ते नागले साहेबांचं होमस्टे. नागले साहेब स्वतः खाली राहतात आणि वरती ते होमस्टे पर्यटकांकरता देतात. हे मेन रोडपासून मेन रोडवरच आहे तसं बघितलं तर. साधारण इथून यांच्या घरापासून जे मार्केट आहे ते एक पाच मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरच आहे. सुरेख असं हे एरिया आहे हा. अतिशय शांतता आहे, जास्त घाई गडबड नाही. आता हे बघा, यांचं एक खाली गॅलरी आहे आणि तुम्ही गॅलरीमध्ये डाव्या साईडला बघाल, हे बेंच बघा, हे किती जुनं असं बेंच आहे. असं घर अशी बेंच आता आपल्याला मुंबईत कधी बघायला मिळत नाहीत, पण कोकणात नक्कीच तुम्हाला ही अशी बसण्याची जागा, बेंच तुम्हाला मिळतील. तुम्ही वरती जेव्हा चालत येता स्टेअरकेसवरून फर्स्ट फ्लोअरला ते पर्यटकांकरता त्यांनी होमस्टे दिलेला आहे. तर असं चालत स्टेअरकेसवरनं आपण वरती येतो आणि मग डाव्या साईडला पहिला लागतो तो त्यांचा जो मेन हॉल आहे. इथेच जेवण आणि हे सगळं सर्व केलं जातं. इथे तुम्हाला तुमचे कोल्ड्रिंकची पार्टी करून प करता पण येईल. सगळी ओपन असा हे हा हॉल आहे. समोर सुंदर व्ह्यूसुद्धा इतका सुंदर आहे. बघा, ही जुनी कोक कोकणातली घरं, कौलारू घरं जी आपल्याला आता बघायला मिळत नाहीत, त्याचा व्ह्यू बघा किती छान आहे. रस्त्यावर जशी वर्दळ फार नसते, त्यामुळे आवाज पण फार नसतो. इथे तुम्ही मोकळ्या हवेमध्ये आरामसे बसून तुमचे कोल्ड्रिंक, स्टार्टर्स जे काय असतील ते तुम्ही एन्जॉय करू शकता. नागले साहेब ते तुम्हाला स्टार्टर्स तुम्हाला जर पाहिजे असेल तर स्टार्टर्स फिशमधली स्टार्टरसुद्धा ते देतील. दुसरा आतमध्ये आल्यानंतर हा एक मोठा हॉल आहे. इथे सुद्धा त्यांनी गाद्या उशा अंगावरचं ठेवलेलं आहे. त्यामुळे ह्या हॉलमध्ये सुद्धा पाच सहा जणं जर आरामात खाली झोपू शकतील. तुमचा जर ग्रुप असा दहा जणांचा असेल तर हा होमस्टे तर तुम्हाला खूपच सुंदर आहे. आणि ते या खिडकीमधनं नागले साहेबांचं जे सुपारीची आणि नारळाची बाग तुम्हाला दिसेल. या हॉलमधनं पुढे गेल्यानंतर ड डाव्या साईडला जे आहे ही त्यांची एक हे बेसिन आहे. नंतर हे डाव्या साईडला ही बेडरूम आहे. ही बेडरूमला अटॅच अशी ही बाल्कनी आणि हे बाल्कनी मेन रोडला फेसिंग बाल्कनी आहे. छान असा हा ही बेडरूम आहे आणि स्लायडिंग असल्यामुळे हवासुद्धा असा भरपूर इथे आहे. आता आम्ही आलो होतो तो नोव्हेंबरच्या लास्ट वीकमध्ये, तर थंडीच होती. त्यामुळे आम्ही रात्री जेव्हा हे उघडं टाकलं तर आम्हाला बंद नंतर ते बंद करायला लागलं, कारण भरपूर थंडी वाजत होती. आणि हा व्ह्यू पण बघा त्या ब बाल्कनीमधनं किती सुंदर व्ह्यू आहे. अतिशय सुरेख असं साधंच हे होमस्टे आहे. ह्या होमस्टेमध्ये तुम्हाला सध्या तरी ए सी त्यांनी लावलेलं नाही आहे, पण ते लावायचा विचार करतायत ए सी, पण टी व्ही पण नाही आहे आणि त्याची जरूर पण नाही, कारण आपण ब दिवसभर असं बाहेरच फिरायला आलेलो असतो. हे जे आहे हे कॉमन बाथरूम आणि टॉयलेट अटॅच असं ठेवलेलं आहे. नंतर त्याची दुसऱ्या साईडला ही दुसरी बेडरूम आहे. आणि तर एक मोठा पहिला हॉल आहे, दुसरा एक झोपण्याकरता हॉल आहे, दोन बेडरूम्स आहेत आणि ही बेडरूम फेसिंग आहे ती तिथून तुम्हाला सुपारीची बाग किंवा नारळाच्या बागेला तुम्हाला व्ह्यू मिळू शकतो. आणि ह्याच बेडरूमला एक अटॅच बाथरूम पण आहे. त्यामुळे ओव्हरऑल सगळा फ्लोअर जो आहे त्याला दोन बाथरूम, टॉयलेट असे आहेत, दोन बेडरूम आहेत, मोठा हॉल आहे. आणि इथे जो आपण पहिला हॉल बघितला, इथे मग कोल्ड्रिंक घेताना तुम्हाला स्टार्टर्स तिने आम्हाला दिले होते. सुरमई फ्राय दिली होती, कोलंबी कोलंबी फ्राय दिली होती. तुम्हाला पाहिजे असेल तर बांगडा किंवा जे काय असेल ते तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि तसंच जे काय मार्केटमध्ये अवेलेबल असेल ते तुम्हाला ते स्टार्टर करता म्हणूनसुद्धा देऊ शकतील. अतिशय सुरेख असं हे त्यांचं जेवण आहे. नागले साहेबांच्या मिसेसनी बनवलेलं जेवण तर अप्रतिम असं जेवण मी तर म्हणेल. असं तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा जेवण मिळणार नाही. हे घरगुती जे जेवण आहे, जास्त तिखट नाही, ऑइली नाही, पण काय सुंदर टेस्ट होती. सुरमई फ्राय, नंतर कोलंबीचं कालवण होतं, नंतर आपली सोलकढी, त्याच्याबरोबर स्ट स्वीट डिश, भात, तांदळाची भाकरी, असं सुंदर ही ही थाळी आम्हाला सुरमई थाळी आम्ही दुपारच्या जेवणात सांगितली होती आणि मन खाऊन एकदम तृप्त झालं. म्हणजे तुम्ही इतकं सुंदर फिशची थाळी आपल्याला हॉटेलसुद्धा मध्ये सुद्धा मिळणार नाही, कारण हे सगळं होतं ते फ्रेश होतं. जेवण झाल्यानंतर मग आम्ही चार वाजता तुम्हाला जर इथून फिरायला जायचं असेल तर एका उजव्या साईडनी तुम्ही जर गेले तर तुम्हाला बीचला जाण्याकरता साधारण एक पा दहा मिनटं तरी पकडून जा. आरामात तुम्ही रमत गमत गेले, आजूबाजूच्या वाड्या बघत गेले, कारण ह्या साईडला अजून तशी डेव्हलपमेंट अशी केली नाही आहे लोकांनी, अजून वाड्या त्यांच्या तशा तशा ठेवलेल्या आहेत. पण मार्केटमध्ये काय काय ठिकाणी तुम्हाला उंच आता बिल्डिंग झालेला पण दिसतील. नंतर तुम्हाला ह्या रोडवरनं जेव्हा तुम्ही जाता बीचवर, दोन तीन देवळंसुद्धा तुम्हाला छान दिसतील. हे सी के पी समाजाचं एक देवस्थान आहे. ह्या देवस्थानमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकाल. मी मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा ह्या देवस्थानाच्या वरती एक व्हिडिओ बनवलेला होता, तो तुम्हाला या व्हिडिओ याच्यामध्ये मी अटॅच करील. नंतर त्याच्याच समोर गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे, ते सुद्धा सुरेख असं जुनं मंदिर आहे. त्याच्या त्याला त्यालासुद्धा तुम्ही बीचवर जाताना भेट देऊ शकता. नंतर हे काळभैरव शीतळादेवी मंदिर आहे ऑन the way. अशी बरीच मन मंदिरं मुरुडमध्ये तुम्हाला दिसतील. आणि ह्या मंदिराच्या वर माझा एक मागच्या वर्षी केलेला व्हिडिओ पण आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. बाजूला नंतर जाताना तुमच्या लेफ्ट हँड साईडला परत एक नगर परिषदेचं चांगलं एक लहान मुलांना खेळण्याकरता गार्डन केलेलं आहे. सुरेख असं हे गार्डन आहे. आणि ओव्हरऑल तुम्ही Murud बघाल तर कितकं इतकं स्वच्छ मु गाव ठेवलेलं आहे. बरेच जण आपण फिरतो फक्त बीचवर, पण आम्ही हे आतमध्ये होमस्टे असल्यामुळे आम्हाला राहायला मिळालं. आणि जेव्हा आम्ही रस्त्यावरनं फिरवतो तेव्हा कळलं की किती स्वच्छता छान अशी मुरुडमध्ये ठेवलेली आहे. सुंदर अशी सिटी आहे Murud. तुम्ही बीचच्या जवळ पोचता तेव्हा हे मारुतीचं मंदिर आहे. बघा किती छान असं हे रोड आहेत, जास्त गर्दी पण नव्हती. आणि हे मारुतीचं मंदिर बघा किती सुरेख असं मंदिर आहे. तुम्ही मुंबईवरनं जेव्हा येता तेव्हा तुम्हाला हे मंदिर लागतं आणि इथूनच बीच अगदीच दोन मिनटाच्या अंतरावर बीच आहे.
समुद्रकिनाऱ्यावर मग लोक इथून जातात. संध्याकाळचे झाले होते साडेपाच पावणे सहा, तर सनसेट बघण्याकरता मग आम्ही समुद्रकिनाऱ्यावर आलो. तर हा समुद्रकिनारा होमस्टेपासून एक तुम्ही जर फास्ट चालत गेले तर सात आठ मिनटं लागतील, रमत गमत गेले तर दहा बारा मिनटं लागतील. इतकं जवळ ह्या होमस्टेपासून हा समुद्रकिनारा आहे. समुद्रकिनारा पण बघा किती स्वच्छ असा समुद्रकिनारा ठेवलेला आहे. कुठेही कुठे घाण दिसत नाही. पर्यटक होते तरीसुद्धा स्वच्छता अप्रतिम होती. आता संध्याकाळ झाल्यामुळे हे जे वॉटर स्पोर्ट्स होते ते सुद्धा आता घरी चालले होते. आणि आजूबाजूचं मागचा तुम्ही व्ह्यू बघा, काय सुरेख होता. सनसेटसुद्धा छान असा सनसेट आहे. मी बीचवर एक नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवीलच. आणि या बीचवर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजसुद्धा तुम्हाला बऱ्याचशा बघायला मिळतील. सनसेट बघा काय सुंदर असा सनसेट आहे. आणि खाली बोट आहे, या स्पोर्ट्स बोटीचं ठेवलेल्या आहेत. आपला एक नंतर एक व्हिडिओ येईलच मुरुडच्या बीचवर. ह्या व्हिडिओनंतर ही दोन समोर एक हॉटेलसुद्धा आहेत, सी फेसिंग हॉटेल आहेत. बरीच मला वाटतं साडेचार चार हजाराची तरी किंमत असेल या रूमची विकेंडला. हे बघा, आम्ही नंतर इथे सनसेट होईपर्यंत थांबलो होतो. सनसेट बघायचा होता, फारच सुंदर असं हे होतं. सनसेटनंतर मग आम्ही परत होमस्टे करता निघालो. वाटेमागे तुम्हाला चहा पिण्याकरता, कोल्ड्रिंक पिण्याकरता ह्या मेन रोडवर बऱ्याचशा गाड्या लागलेल्या असतात. शहाळाचं पाणी प्यायचं असेल तर शहाळाचं पाणीसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकाल. पुढे आल्यानंतर राईट हँड साईडलासुद्धा बरीचशी अशी हॉटेल आहेत, तिथे तुम्हाला जेवण मिळू शकतं, तंदुरी मिळू शकते. ह्या इथे कोकण दरबारला क तंदुरी मिळते. त्याच्याच समोर Murud janjira नगर परिषदेचं छानपैकी असं हे गार्डन केलेलं आहे. हे बघा, या उजव्या साईडला तुम्हाला जर स्टार्टर पाहिजे असतील तर ते मिळू शकतील. मार्केटमध्ये आल्यानंतर परत एक दुसरं एक हॉटेल आहे, रेस्टॉरंट. तिथे तुम्हाला चिकन समोसा, चिकन लॉलीपॉप किंवा क कबाब असे मिळू शकतील. आणि तुम्हाला जर तुमच्या कोल्ड्रिंकच्या पार्टीकरता जर असं काय पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊन आपल्या घरी होमस्टेला जाऊ शकता. शॉर्मा बघा किती मस्त केलेलं आहे. आणि संध्याकाळी पण बघा लाईट लागल्यानंतर सुद्धा Murud बघा किती छान दिसतंय. अतिशय सुरेख आहे Murud आहे, मला तर फारच आवडलं. स्वच्छता तर फारच सुंदर आहे. रोडला सगळीकडे व्यवस्थित लाईटिंग होती. असं करत आम्ही घरी पोचलो आणि मग संध्याकाळी जेवण्याकरता बांगडा फ्राय नंतर कालवण होतं. कालवण म्हणजे कसं शेळभेळ कालवण जे म्हणतात, म्हणजे त्याच्यात पापलेट होतं, बोंबील, कोलंबी, सुरमई, मांदेळी असं सगळं मिक्स असलेलं क कालवण होतं. काय सुरेख कालवण होतं. आणखीन सोलकढी, अप्रतिम सोलकढी आणि पापड, ता तांदळाची भाकरी, हे सालाड होतं आणि भात. जेवण तर अप्रतिम जेवण आहे. तुम्ही ह्या होमस्टेला नक्कीच ये येऊन राहा. तरी तुम्हाला इथे राहायचं नसेल तरी तुम्हाला जर जेवण असेल तरी तुम्ही नागले साहेबांना फोन करून तुम्हाला जेवणाची ऑर्डर देऊ शकता. म्हणजे साधारण एक चार पाच तास अगोदर जरी तुम्ही त्यांना फोन करून सांगितलं तर तुमची जर गेस्ट कोण नसतील त्यांच्या होमस्टेला तर नक्कीच तुमची जेवणाची व्यवस्थासुद्धा ते अशा ग्रुपकरता करू शकतील. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही नक्कीच इथे होमस्टेला या, थोडे दिवस, एक दिवस दोन दिवस राहा आणि जेवणाचा आस्वाद घ्या. इतकं सुंदर जेवण बघा. नंतर मग आम्ही त्यांच्या सुपारीच्या बागेत आणखीन नारळाच्या बागेमध्ये आलो.
हे मागे वादळ झालं ना,
मग नागले साहेबांनी आम्हाला इथून तर थोडंसं सुपारी कशी असते, नारळ कसे काढले जातात ह्याची सगळी माहिती दिली.
अडतीस सुपाऱ्या मोठ्या सगळ्या पडल्या. जरा रिकामं, आता ते रोपं लावायची परत.
वादळात कसं नुकसान झालं हे सुद्धा आम्हाला त्यांनी सांगितलं.
झाडं पडली. हो, अडतीस अडतीस झाडं मोठी मोठी हा. सगळी मोडून माड माड गेले.
पण एवढं वादळ मोठं होतं.
मोठं मोठं जबरदस्त. म्हणजे आमच्या इथेच ना सगळीकडेच Murud मध्ये नुकसान झालं.
ते दोन तीन वर्षापूर्वीच ना?
हां,
हो हो.
ते हा, त्यावेळी भयंकरच होतं ते, नाही होतं.
नाही, ते वादळ.
टॉक्सिक का काय होतं ना.
हा, तीन एक वर्षापूर्वी ते पत्रे बित्रे उडाले अलिबागचे.
हा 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 जाम.
नंतर त्यांनी सांगितलं सुपारी किती निघते, ही त्यांची विहीर आहे आणि ह्या विहिरीमधूनच त्यांच्या सगळ्या बागेला पाणी पुरवठा केला जातो. बाराही महिने या विहिरीला पाणी असतं. पावसाळ्यात तर विहीर अगदी काठोकाठ भरलेली असते.
हा, एका
सुपारीचं
मग सगळे
झाडाला सगळ्या साडे
बघा, आपण
महिन्याला
एका झाडाला कधी वीस पंचवीस असे निघतात.
त्यांच्याचकडनं ऐकूया.
वर्षाला का याच्या वर्ष मग तीन महिन्यात नाही का?
नाही नाही, मै तीन महिन्याला, तीन महिन्याला.
हो, अच्छा, अरे वा. हां
कारण की दोन पेंड झालेले असतात. आता हे बघा नारळ आहेत ना, आता हे पाडायला गेलं ना तर ते तयार आहेत ना तेच पाडणार तिकडचे, मग बाकीचे आहेत ते ठेवून देणार.
हां हां हां. अच्छा अच्छा.
मग ते तीन महिन्यात ते तयार होतात, तोपर्यंत दुसरी पेंड तयार झालेली असते.
ठेवून देणार तुम्ही. ओके. हां.
असे ते तीन तीन महिन्यांनी पाडा असतो.
तीन तीन महिने पाडावेच लागतात ते.
हा, म्हणजे नारळ किती निघतील ते अंदाज नाही, म्हणजे पंचवीस तरी असतात.
बरोबर, अंदाज नसतो. अच्छा, वीस पंचवीस असतात.
हा,
ओके. दर तीन महिन्यात मिळतात. हां, छान.
दर तीन महिन्यांनी.
पण मग सुपारीचं किती उत्पन्न निघतं साधारण अख्ख्या म मुरुडमधनं?
Murud आता भरपूर तुम्हाला सांगतो, एक वाडी आता ही आमची छोटी आहे, दहा गुंठ्याची आहे.
हां हां हां.
दहा गुंठे म्हणजे आमचं घर गेलं त्याच्यात दोन अडीच गुंठ्यामध्ये. बाकी तरी पण आम्हाला इथे नाही म्हटलं तरी नऊ दहा हजार रुपये इथे आमच्या वाडीत आहे.
हं.
अशा बऱ्याच वाड्या आहेत आमच्या समोरची पोतनीस आहेत ना.
म्हणजे साधारण चा चाळीस मन मन जातच ना? एक मन नाही, दोन दोन मन तीन मन असेल.
चार नाही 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 आमच्या आमच्या वाडीत इथे फक्त चार चार ते पाच मण होतं, पण समोरची जी वाडी आहे तिथे खंडीत होते, म्हणजे वीस खंड वीस मणाचं एक खंडी असं.
चार मन. हां हां हां.
तर त्यांचं
वीस मणाचा एक खंडी आणि वीस किलोचा एक मण.
वीस किलोचा एक मण. हां, मग तिकडे का त्यांची वाडी भरपूर मोठी असल्यामुळे काय माहिती आहे, खंडीत सुपारी होते आणि मग ती
म्हणजे
आणि एक सुपारी लावलं का किती चार चार वर्षांनी सुपारी मिळते नाही?
हां हां चांगलं व्यवस्थित खत पाणी घातलं ना चार वर्षात व्हायलाच पाहिजे. आणि माड आहेत नारळ ते सात आठ वर्ष लागतात त्याला,
हां हां.
मग सुरुवात यायला म्हणजे यायला आठ दिवसांनी नारळ चालू होतं त्याचे.
साधारण आठ वर्ष लाग आठ वर्ष लागतात. हां
हे म हे वरचे नारळ दिसते, हे आपण हे शाळी पितो त्याचंच आहे का? हे पाणी पितो ते?
हां, शाळी म्हणजे आता त्याच्यात काही तयार झालेली आहेत, काही शाळी आहेत, अडसळ त्याला म्हणतात, किंवा काही एकदम पातळ असं.
हां हां.
मग आपण चढवतो माड पडायला ना तर तो त्या फक्त नारळ काढतो, बाकीचे ठेवून देतो. मग ती तीन महिने परत ती तयार होतात, इकडे दुसरी पेंड तयार झालेली असते तोपर्यंत कवळे आहे.
हो, अच्छा अच्छा, ओके ओके.
असं मग ते रुटीन चालू असतं.
आता हे किती वर्षाचा नारळ असेल साधारणतः हे झाड?
तीन तीन चार हा तुम्हाला सांगतो ना, हे झाड जवळजवळ बारा ते पंधरा वर्षाचं असेल.
अच्छा, बारा पंधरा वर्ष. मग त्याला व्यवस्थित जातं शेवटी.
हां, शंभर वर्ष लाईफ आहे याचं माडाचं.
हो, शंभर वर्ष लाईफ असतो याचं. हो, पंधरा.
असा हा सुंदर होमस्टे आहे. तर thanks for watching this video. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच या होमस्टेला व्हिजिट करा आणि जेवणाचा, सी फूडचा नक्कीच आनंद घ्या. Thanks and bye bye.